न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur तालुक्यातील अशोकनगर या गावातील आषाढी एकादशी निमित्त निघालेल्या शालेय दिंडीचे भव्य स्वागत अशोकनगरमधील नित्य सहाय्यक माता चर्चच्या वतीने करण्यात आले. या दिंडीचे आगमन अशोकनगरमधील संपूर्ण गावामध्ये होताच गावकऱ्यांना विठ्ठल रखमाईचे साक्षात दर्शन झाल्यासारखे वाटले. या शालेय दिंडीचे आयोजन अशोकनगर परिसरातील रामराव आदिक पब्लिक स्कूलच्या सर्व शिक्षक वृंदांनी केले होते. ही दिंडी अशोकनगरमधील वार्ड नंबर तीन मधून बाजारपेठेमधून अशोकनगरमधील दत्त मंदिर या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी सर्व देवतांची पूजा करून दर्शन घेऊन दिंडी अशोकनगरमधील नित्य सहाय्यक माता चर्चच्या प्रांगणात आले. या ठिकाणी फादर अल्बिन के यांच्या हस्ते पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. चर्चमधील महिलांनी पालखीचे पूजन केले. यावेळी नित्य सहाय्यक माता चर्चच्या प्रांगणात शालेय विद्यार्थ्यांनी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला या गाण्यावर अप्रतिम मनमोहक पद्धतीने लेझिम नृत्य केले. या लेझिम नृत्यामुळे चर्चमधील परिसर आणि आसपास जमलेल्या भाविकांसह सर्व वातावरण भक्तिमय झाले. फादर अल्बिन यांनी बोलताना सांगितले की सर्व मानव जातीचे रक्त एकाच रंगाचे आहे, त्यामुळे आपण सर्व एक आहोत. सर्व मनुष्य जात एकच आहे, त्यामुळे समाजात राहताना सर्वजण एकोप्याने राहावे. एकोप्याची भावना सर्वांच्या मनामध्ये रुजावी. शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचे शिक्षण घेऊन आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहावे आणि कुठल्याही विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी काही अडचण आल्यास त्यांच्या पालकांनी माझ्याशी संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी केले. मुलांच्या शिक्षणासाठी मी सदैव तयार आहे असे यावेळी त्यांनी सांगितले. दिंडीमध्ये आलेल्या शिक्षकांचे फादर ऑल्विन के यांनी स्वागत केले. Shelke sir, Wagh sir, Jadhav sir, Vairal sir, Patel sir, Yewale sir, Bhadakwar sir, Angarkhe sir, Kahandal sir, Khandagale sir यांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. तर शीला येवले, शालिनी भालेराव, नलिनी भालेराव, सारिका भालेराव, स्वाती भालेराव, अनिता पाळंदे यांनी Adhav madam, Rathod madam, Salunke madam, Pawar madam, Raut madam, Satipe madam, Tamhane madam, Lande madam, Ahire madam, Take madam, Gore madam, Mali madam, Parde madam, Nidhane madam, Chaudhari madam, Jadhav madam, U C Gore madam, Nimbalkar madam, Pardeshi madam, Gawali madam, Perne madam, Ghadge madam, Ranchhod madam, V R Jadhav madam, Daund madam यांचा शाल देऊन सत्कार केला. शाळेतील विद्यार्थ्यांना फादर अल्बिन यांनी पाच हजार रुपये रोख रकमेचे बक्षीस दिले आणि इतर सर्व विद्यार्थ्यांना बिस्किट आणि चॉकलेटचे वाटप करण्यात आले.
यावेळी रिजनल ख्रिश्चन सोसायटीचे संदीप तोरणे, रवींद्र अंकुश, अशोक बारसे, रमेश वाघमारे, अशोक क्षीरसागर, अशोक भोसले, यश येवले, स्तवन तोरणे, रितेश पाळंदे, आयुष तोरणे यांनी देखील दिंडीतील विद्यार्थ्यांसाठी चहा पाण्याची व्यवस्था केली होती. या दिंडीमध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, परिसरातील नागरिकांनी आवर्जून सहभाग घेतला. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अशोकनगर.